घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
पडळकरवाडी तालुका ATPADI येथील सुखदेव तानाजी पडळकर यांची द्राक्षबाग चुलत भावांनी तोडून टाकले. यामध्ये सरासरी त्यांचं ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झाले. याबाबत सुखदेव तानाजी पडळकर यांनी दादा चंदू पडळकर, प्रशांत दादा पडळकर, अजय दादा पडळकर, कुंडलिक विठोबा पडळकर सर्व राहणार पडळकरवाडी यांच्या विरोधात तक्रार नोंद केली. यातील फिर्यादी सुखदेव तानाजी पडळकर यांचे दादा चंदू पडळकर, प्रशांत दादा पडळकर, अजय दादा पडळकर, कुंडलिक विठोबा पडळकर हे चुलत भाऊ असून जमीन वाटून द्या नाहीतर तुमची द्राक्ष बाग कापणार आहे अशी धमकी दिली होती. या धमकीप्रमाणे सामायिक क्षेत्रातील द्राक्ष बागेतील तीनशे झाडे तोडून अंदाजे ऐंशी हजार रुपयांचं नुकसान केलंय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव करीत आहेत. Bureau report, seven star news.